राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, तर आज काय बनवणार आहे? तर मी आज बनवणार आहे कढी भजी बनवणार आहे. तर कसे बनवणार आहे ते पण बघा. आणि लवंगा मिरे टाकून मी कढी भजी बनवणार आहे. लवंगा मिरे टाकून खूप छान होते. तर चला, आता इथं सगळी तयारी झालेली आहे आपली. इथं ताक आहे, एवढं ताक घेतलेलं आहे मी. हे सगळं घेतलेलं आहे मी इथं रेडी. आता इथं भजीचं पीठ पण मळून घेतलेलं आहे. इथं लवंगा मिरे घेतले 2-3, हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला आहे आणि इथं भज्याचं पीठ कालून घेतलेलं आहे. हे कढी बनवायला पण भज्याचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. लवंगा मिरे टाकून अशी कढी ना खूप छान होती, अशी बनवा एकदा. आणि घरचं ताक आहे माझं केलेलं, मी घरी ताक बनवते ना, तर ते आहे. तुमचं दुकानातलं असलं तरी चालेल, काही हरकत नाही. रोज रोज खाऊन आपल्याला तेच तेच कंटाळा येतं ना, तर कधी कधी आपण असं पण करून खाऊ शकतो. आता इथे सर्व रेडी झालेलं आहे. इकडं आता ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकली आहे, जिरे टाकले. आता लवंगा मिरे टाकले, पण लवंगा मिरे टाकले का तेलात उडत येतं थोडं ना, असं साईडला व्हा, कारण ते लवंगा मिरे टाकले का तेल उडतं आणि लवंगा मिरे पण उडतात. आता लसूण टाकला मी, हिरवी मिरची कापून घेतली होती बारीक बारीक छान, ती टाकली. इथे हिंग टाकलं थोडं, हळद पण टाकली, मीठ टाकलं. इथं मी साखर टाकली. असे कढी भजे करायचे. आता ते आपण बेसन आणि ते ताकामध्ये काढून घेतलं होतं ना, ते टाकलं. बघ किती छान मस्त कलर आला आहे. आणि ते लवंगा कशा अशा टमटम फुगून. आता कोथिंबीर कापून घेतली होती ती टाकली ह्याच्यामध्ये. हां, झाली आपल्या इकडं कढी तयार. आता आपल्याला इकडं मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आपल्याला भजे काढून घ्यायचे. आता इकडं ना कढी उकळती छान, इकडं भजे काढून घेते. भजे काढून आपल्याला कढीमध्ये टाकायचे. गरम गरम कढी आणि भजे खूप छान लागते. तर असे करून बघा, खा. ही जर रेसिपी आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
भजेमध्ये काय करायचं, पिठामध्ये फक्त मीठ टाकूनच साधे भजे काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये बाकी दुसरं काही टाकायचं नाही, कारण आपण कढीमध्ये सगळं टाकलेलं राहतं ना, मिरची, हळद वगैरे सगळं, तिखट वगैरे, तर मग त्याच्यामुळं साधे भजे काढायचे. आणि ह्याच्यामध्ये काही मी सोडा वगैरे टाकला नाही, मी टाकत नाही भज्यांमध्ये सोडा वगैरे. तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, असं काही नाही. आता हे झाले आपल्या इकडं भजे रेडी. फक्त मीठ आणि पीठ घेतलेलं आहे घालून, त्याच्यामध्ये तिखट वगैरे दुसरं काही टाकलेलं नाही. झाले बघा आता आपल्या इकडं तयार कढी आणि भजे. खूप छान वास येतोय आणि खूप छान होते अशी कढी भजे ना, खूप छान लागते. तर असे करून बघा एकदा. कढी थोडी पातळ राहू द्यायची, कारण ते भजे टाकतो ना आपण तेव्हा ते कढी ओसून घेताना मग खूप घट्ट होऊन जाते. तर इथं पातळच ठेवलेली आहे कढी मी अशी. आता हे थोडंसं याला ना उकळी फुटू देते, थोडीशी उकळी फुटू द्यायची आणि नंतर मग उतरून घ्यायची. वरून थोडी मी साखर टाकली आहे, थोडी फिक्की झाली होती ना, गोड नव्हती झाली थोडीशी. झाली बघा रेडी आपली.